गुरु श्री Sant Tukaram Maharaj यांचा पालखी सोहळा शनिवारी बारामती शहरामध्ये पोहोचला. पालखी शारदा प्रांगण या ठिकाणी मुक्कामी असणार आहे. यावेळी खासदार सुप्रिया सुळे, राज्यसभा खासदार सुनेत्रा पवार त्या ठिकाणी पोहोचल्या. दोघे समोरासमोर आल्या. सुप्रिया सुळे यांनी तेव्हा सुनेत्रा पवार यांना कशा आहात वहिनी असं विचारलं. यावर सुनेत्रा पवार यांनी आरतीला या ना तुम्ही असं म्हटलंय. पाहुयात.
नाही नाही.
नाही नाही.
नाही नाही.